नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे लाल कांद्याच्या दोनशे तीस वाहनांमधून आणि उन्हाळ कांद्याच्या ऐंशी वाहनांमधून सहा हजार क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे त्यामध्ये लाल कांद्याला आज कमीत कमी आठशे रुपये जास्तीत जास्त एक हजार सातशे छप्पन्न रुपये आणि सरासरी एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे तर उन्हाळ कांद्याला कमीत कमी सातशे रुपये जास्तीत जास्त एक हजार सातशे एकाहत्तर रुपये आणि सरासरी एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे त्यामध्ये गुलटी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मीडियम साईज कांदे एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मुक्कल साईज कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे फुलबिक साइज कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई इथे विकले गेलेले आहेत तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाचे का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान